पायावरी मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या. नमो सद्गुरु तुक्या ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. जयाचा जनी जन्म नामार्थ झाला, जयाने सदावास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती. नमस्कार त्या ब्रह्म चैतन्य मूर्ती. मनोजवा मारुतुल्य वेगम जितेंद्रियं बुद्धिमतं वरिष्ठं वातात्मजं वानरयुद्ध मुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपदे. जयांची केल्या स्मरण होय सकळ विद्येचे अधिकरण. तिची बंधू श्री चरण श्री गुरूंची ती नमस्कारोनी आता बंधू रंगभूमिका कीर्तनी उभी होती लोका. टाळ मृदंग श्रोते देखा. या माझी नमन दंडवत ऐशे नमन करुणी सकळा. हरिकथा बोलवी बोबड्या बोला, अज्ञानी म्हणून आपुल्या बाळा चालवी सकळा नामा म्हणी बाळू मामा तुमच्या पाया बाळू मामा तुमच्या पाया बाळू तो एक संता ठाई लाभ पायी उत्तम मनविता त्यांचे दास पुढे आस उरेना. प्रस्तुत प्राप्त कीर्तन रूपे सेवेकरता अभंग जगतवंदनीय जगद्गुरु वैरागीची मूर्तिमंत पुतळी ज्यांनी वारकरी संप्रदायाचा कळस रचला अशी देहूचे सुप्रसिद्ध साधू नवे नवे अरे सोळाव्या वर्षात निजपणारी तलवार घेणारे माझे छत्रपती शिवराय आणि छत्रपती शिवरायांचे आद्य गुरु माझे जगद्गुरु तुकोबारायांचा चार चरणाचा मानवी देहाला उपदेश करणारा तथा संतांचा अधिकार, संतांचं कार्य आणि संतांचा जीवनामध्ये लाभ व्यक्त करणारा अभंग. विठ्ठल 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 विठ्ठल. हो, प्रस्तुत अभंगातून जगद्गुरु तुकोबाराय तुम्हा सर्वसामान्य जीवाला उपदेश करताना सांगतात, बाबा हो, तुम्ही आम्ही सर्वसामान्य जीव या विश्वामध्ये जन्माला आलोत, या भूतलावरती जन्माला आलोत, नवे नवे या मनुष्यरूपी स्थितीला प्राप्त झालोत ना, तर काय करा, ज्याच्या सत्तेने तुम्ही आम्ही जन्माला आलो ना तो देव आपलासा करा, त्या भगवंताला शरण जा. आली या संसारा उठा वेगू करा, शरण जा उदारा पांडुरंगा, त्या पांडुरंग परमात्म्याला शरण जा. का तर जन्माला सुद्धा त्यानंच घातलंय आणि नेणारा सुद्धा तोच आहे, चालवतोय सुद्धा तोच, बोलवतोय सुद्धा तो. चाली हे शरीर कोणाचे असते, कोण बोलविते हरिविन. त्या देवाशिवाय तुम्हाला पर्याय नाही. वृक्षाचे पान हाले ज्याची सत्ता, या विश्वातलं पान सुद्धा हालायचं का नाही, ही सत्ता ज्या भगवंताच्या हातामध्ये ना, तो पंढरीश पांडुरंग परमात्मा आपलासा करून घ्या आणि जीवनाचा उद्धार करून घ्या. तुकोबाराय उपदेश करतात. पण तुकोबाराया प्रश्न असा पडतो, तुम्ही म्हणता देवाला शरण जा, देवाला शरण जा, जीवनाचा उद्धार होईल, पण तुम्ही एकेकाळी असं म्हणता आणि एकेकाळी असं म्हणता, तुम्ही असं सांगता देवाला शरण जा, पण देवाला शरण जाणं तितकं सोपं नाही. देवाला जर शरण जाण्याकरता, जीवनाचा उद्धार करून घेण्याकरता देवाला शरण जावं लागतं, पण त्या अगोदर तुम्ही सांगताना धरावे संता.